विधानसभेला प्रचंड बहुमत मिळवणाऱ्या महायुतीच्या एका आमदारानं आगामी निवडणुकीत जिंकण्यासाठीचा फॉर्म्युलाच जाहीर केल्याची चर्चा रंगली. मारहाण, दमदाटी, शिवराळ भाषा यासाठी कुप्रसिद्ध असणारे संजय गायकवाड यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जिंकण्यासाठी येणाऱ्या खर्चाचं गणितच जाहीर केलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तीन कोटींपर्यंतचा खर्च होतो. काही ठिकाणी एका व्यक्तीकडून शंभर बोकड कापावे लागतात, असं वादग्रस्त वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं. संजय गायकवाड यांच्या वक्तव्याचा विरोधकांनी चांगलाच समाचार घेतला.
आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो आणि ज्याला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका घरातून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो.
खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे? त्यांच्या पोटात जे होतं ते ओठात आलं. संजय गायकवाड कधी कधी सत्य बोलतो आणि सत्य बोलून सत्य करतो. तर यावर आता आम्हाला निवडणूक अधि आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा. तीन कोटी देतो की पाच कोटी देतो, शंभर बोकडं देतो की दोनशे बोकडं देतो.